Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
मुंगसाला पाहताच सापाची हवा झाली टाईट, विषारी प्राण्याला जन्माची अद्दल घडवली. साप हा जंगलातील सर्वात धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. त्याचं विष कुणालाही क्षणार्धात मृत्यूच्या दारी पोचवू शकतं. अशात जंगलातील मोठमोठे प्राणीही त्याच्याशी पंगा घेत नाहीत. सापाला खुले आव्हान देण्याची ताकद फक्त मुंगसात आहे. मुंगूस आणि सापाच्या लढाईचे अनेक व्हिडिओ याआधीही सोशल मीडियावर शेअर झाले आहेत. त्यातच आता आणखी एक असाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यात साप आणि मुंगसामध्ये एक थरारक लढत असल्याचं दिसून आले. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये साप आणि मुंगूस यांच्यातील धोकादायक लढाई पाहायला मिळत आहे. मुंगसाने विषारी सापाला असा इंगा दाखवला की सर्वच जण पाहतच राहिले. घाबरलेल्या सापाचे दृश्य फार दुर्मिळ असल्या कारणाने लोकांनी या व्हिडिओची मजा घेत हे व्हिडिओ पाहिले आणि शेअरही केले. त्यांच्या या लढाईत नक्की काय आणि कसं काय घडलं हे आता सविस्तर जाणून घेऊया. समोर जो स्क्रीनवरती व्हिडिओ तुम्ही पाहताय त्या व्हायरल व्हिडिओमध्ये साप आणि मुंगूस आपल्या चपळाईने एकमेकांवर हल्ला करतात. हे दृश्य इतकं रोमांचक होते की लोकांना ते कोणत्या चित्रपटाच्या सीनहून कमी वाटलं नाही. दोघेही आमने सामने उभे राहून एकमेकांवर हल्ला करत होते. यावेळी सुरुवातीला सापाच्या डोळ्यात भीती देखील दिसून येते. साप आणि मुंगूस एकमेकांना सोडण्याच्या मूडमध्ये नव्हते. हे व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. साप वारंवार मुंगसावर हल्ला करत होता, परंतु प्रत्येक वेळी मुंगूस त्याचा हल्ला चुकवून त्याच्या मानेवर हल्ला करत होता. दोघांमधील हाणामारी एवढी भीषण होती की जणू जंगलातच एखादे मोठे युद्ध सुरू आहे. मुंगसाची चपळता आणि सापाच्या धूर्तपणाचा हा खेळ पाहून शेवटी कोण जिंकणार याचं आश्चर्य लोकांना वाटत राहिलं. लोक कमेंटमध्ये म्हणत आहेत की त्यांनी असं दृश्य यापूर्वी कधीही पाहिलं नाही. हे दृश्य खरोखरच मनोरंजक आणि रोमांचक आहे. मुंगूस सापाच्या लढतीचा हा viral video ट्विटर म्हणजेच एक्स या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत तब्बल 13 मिलियनहून अधिकचे व्ह्यू मिळाले असून लोकांनी कमेंट्स करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, मुंगूस विषाविरुद्ध चांगली प्रतिकारशक्ती देतो, त्यामुळं त्याची तुलनाच होत नाही. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, नागाचा हल्ला खूप हळू असतो, मुंगसाला एका विषारी सापासमोर उभे करा जो गुंडाळलेल्या स्थितीतून खूप वेगाने हल्ला करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आम्ही प्रेक्षकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ प्रसारित करत असतो. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचं मत योग्य किंवा अयोग्य असं व्यक्त करून आम्ही आमचा कोणताही दावा करत नाही आहोत. शिवाय या व्हिडिओचं आम्ही कोणत्याही प्रकारे समर्थन करत नाही आहोत. हा व्हिडिओ केवळ मनोरंजनासाठी व माहितीचं प्रसिद्ध करण्यासाठी आम्ही प्रसारित करत आहोत. या व्हिडिओचा आनंद घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.